काय?
आज काय होता? स्पोर्ट डे होता ना? म्हणजे एक आठवड्याला असतं स्पोर्ट डे. मग काय करता? स्पोर्ट
रंग रंग स्पोर्ट ड्रेस घालायचे
स्पोर्ट ड्रेस. हा हा हा, स्पोर्टचा ड्रेस.
आणि त्याच्या रंग सेम सेम असतात ना, ते एक green house, yellow house, red house असे उभं राहणार एक लाईन मध्ये मोठ्या आणि त्यांना खेळमध्ये असं खेळणार एक एक.
हा, असं पण असतं.
हा, रेड येलो सोबत
जरासं मागे राहा ना. हा हा हा.
रेड येलो सोबत फायटिंग करणार और ग्रीन
और
ब्ल्यू सोबत ब्ल्यू सोबत करणार फायटिंग.
हम्म, अच्छा, ही कोण आहे? मग तू सांग.
का
मग तुझी फ्रेंड तुझ्याकडे आली ना खेळायला, कोण आहे सांग. सांग लवकर. स्वरा नाव माहित नाही तुला? हा, पूर्ण नाव सांग स्वरा तुझं.
पूर्ण नाव सांगे.
स्वराला पूर्ण नाव येत नाही? मग सांग लवकर. तुझं तुझं इकडे जोरात सांग तू.
स्वरा वीरेंद्र पवार.
मग त्याला कानात काय सांगतेस? <laughs>
हे मला सांगतच नाही तिचं नाव.
का सांगत नाही मग?
यार माझ्या घरी काय आली सांगू की मी हिला शाळेत सांगितलं होतं आज माझ्या घरी.
का आली खेळायला? आता मस्ती करू नका, खेळा व्यवस्थित, मग रडता नंतर, कळलं ना?
हा, बघ काय काय
मग ती खेळणी आहेत तुझीच आहेत जुनी, आरामशीर घे. काय
खाली खाली घेऊन जाऊया
सावकाश. ए नको नको, मा ओरडेल.
का?
नको, ते खराब झाले Avanish, बघ ना खराब झालंय. जा तिकडे ठेव जा, ते वाऱ्याने उडतंय असं धर वाऱ्या वाऱ्यावर दाखव आण. थांब, वारा आला की उडेल. <laughs> थांबलं, हवा जोरात होती म्हणून उडत होत. कशाला पसारा करतो Avanish?
काय नाही
काय नाही काय.
काय नाही.
हे घुबड आहे वाटतं, हा बघतोय तो डोळे उघडून. घुबडच आहे.
कोकणची मैना म्हणजेच करवंद आलीच. हे बघा, मस्त सगळा भरलाय करवंदीचं झाड. हे बघा, करवंदच करवंद.